ते मेडकचा कॅनल त्यापर्यंत स्पीड ब्रेकरची पहिली सुरुवात झाली पाहिजे. दुसरी गोष्ट ती सुरुवात आजच्या नाही, आत्ताच्या आत, म्हणजे जोपर्यंत चालू होत नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही, ही पहिली मागणी आमची. दुसरी, या ठिकाणी स्पीड ब्रेकर झाले, ट्रॅफिक पोलीस यांची व्यवस्था या ठिकाणी झाली पाहिजे. प्रत्येक इतर ठिकाणी आहे पाहिजे.
हायवा गाडीत ह्यांच्यातले सगळे ड्रायव्हर बऱ्यापैकी आमच्या माहितीप्रमाणे 2 महिने 3 महिने शिकून लायसन दिले जाणार आहेत. ह्यांच्यावरती कडक शासन झालं पाहिजे आणि त्याचप्रमाणे त्या गाडीचे कंटिन्यू चालवणाऱ्यांना ड्रिंक नसली पाहिजे. त्यांनी त्यांच्या मालकांनी बी त्याची काळजी घेतली पाहिजे. आणि जर दिवसभर तुम्ही गाड्या वाहत असाल तर ते पूर्ण बंद करून शहरातनं संध्याकाळी त्यांनी चालवावा.
स्पीड ब्रेकर बसवता येत नाही का? आई केवढी का? आणि इथं हे पहिली हत्या नाहीये,
टाळ्या
ही हत्या ही पहिली नाहीये घटना. इथं 4-5 घटना घडलेल्या आहेत. त्याचं काही दखल आहे का नाही? मुख्य अधिकारी तोंड लपवून बसतोय लांब लांब. तुम्हाला आमची तुमच्याबद्दल काही नाही. जोपर्यंत स्पीड ब्रेकरचं काम होत नाही तोपर्यंत कोणी उठणार नाही. एक दिवस त्या परिवाराला आमची श्रद्धांजली.
शांत बसा, ऐका. या वारुळात बसलेल्या शासकीय नागाला दूध पाजल्याशिवाय कुणी
बरोबर आहे.
या बिळात बसलेल्या शासकीय नागाला दूध पाजायचं.
मुख्य अधिकाऱ्याला बोलवा ना. मुख्य अधिकारी मागे, मुख्य अधिकारी मागे बसलाय.
तुम्ही म्हणताय लेखी हवंय, मी स्वतः तुमच्या समोर बोलतोय, सगळेजण रेकॉर्डिंग.
काल बारामतीमध्ये एक दुर्दैवी घटना घडली. यामध्ये 3 जणांचा जागीच मृत्यू झाला होता आणि या कुटुंबातील आज एका सदस्याचा या धक्क्याने दुर्दैवी मृत्यू झाला. या घडलेल्या घटनेमुळे संतप्त झालेल्या खंडोबानगर परिसरातील नागरिकांनी रस्त्यावरती ठिय्या मांडला आहे. तात्काळ या भागात गतिरोधक बसवण्याची नागरिकांची मागणी आहे. जोपर्यंत हा निर्णय प्रशासनाकडून मान्य केला जात नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणाहून उठणार नाही, असा पवित्रा या परिसरातील नागरिकांनी घेतलेला आहे. या महात्मा फुले चौकामध्ये वारंवार अपघात होत असून यामध्ये अनेक निष्पाप लोकांचे जीव गेले आहेत. नागरिकांच्या संतप्त भावना लक्षात घेऊन प्रशासनाने तात्काळ गतिरोधक करण्यास सुरुवात केली आहे.